सभापती चषक दोन हजार पंचवीस सव्वीस जलालपूरमधील सर्व ग्रामस्थांनी आणि युवा कार्यकर्त्यांनी एक चांगल्या प्रतीचं असे क्रिकेटच्या टुर्नामेंट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकदम उत्साहात पार पडत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपले नेते शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत जामखेडमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रातच वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. त्याच धर्तीवर आपल्या इथेही हा क्रिकेटचा टुर्नामेंटचं आयोजन एकदम उत्तम प्रकारे दरवर्षीच असतं. याही वर्षी त्याचं उत्तम आयोजन सर्व जलालपूरातील ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी केलं. मी त्यांचं सगळ्यांचंच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
जलालपूर येथे राज्याचे नेते, कर्जत जामखेडचे भाग्यविधाते आदरणीय विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी या ठिकाणी आपण टुर्नामेंटचा क्रिकेट टुर्नामेंटचा कार्यक्रम घेत असतो. याही वर्षी तो घेतला आहे. आपल्या सर्व युवकांच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं आदरणीय राम शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य भेटो आणि त्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
येथे प्राध्यापक राम शिंदे साहेब सभापती साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं क्रिकेटचे भव्य असं प्रीमियर लीग भरवलेलं आहे. तसं दरवर्षीच या ठिकाणी भरतो, यंदाही त्या पद्धतीने साजरा केला जात आहे. तरी साहेबांना जलालपूर ग्रामस्थाच्या वतीनं, खेळाडूंच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांची अशीच भरभराट हो असं परमेश्वर त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
थांबा, ते चॅनल त्या माईकवरती हे करा जरा थोडंसं. न्यू महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण जलालपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या क्रिक क्रिकेट स्पर्धेच्या अनुषंगाने इथे उपस्थित भा भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्याचे युवा युवा नेते सुदर्शन भैया कोपनर, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बोराडे डॉक्टर, त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व खेळाडू, क्रिकेट टीम यांनी सर्वांनीच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दर्शवलेला आहे. या पार्श्वभूमीवरती आज आपण सर्व स्पर्धकांची आणि इथं जमलेले सर्व नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जे प क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे त्या संदर्भात आपण त्यांची थोडक्यात मुलाखत घेणार आहोत किंवा थोडक्यात त्यांची बाईट घेणार आहोत, ती त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. की मला तुम्ही सांगा की हे तुम्ही किती वर्षापासून क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन करता आणि म्हणजे ह्यातून काय संदेश देता तुम्ही, म्हणजे समाजा समाजाला काय संदेश पोहोचवता तुम्ही?
तीन हे हे पंधरावं वर्ष चालू आहे. राम शिंदे सरांच्या सभापती साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं क्रिकेट सामने भरवतो. याचा एकच उद्देश असतो की युवा युवकांनी युवकांनी चांगल्या पद्धतीने खेळावं आणि क्रिकेटमध्ये उतरावं आणि या परिसरातला कोणीतरी एक रणजीमध्ये जावा किंवा कसोटीमध्ये जावा, हाच एक चालू करण्याचा उद्देश असतो.
त्याचबरोबर सोन्याबापू काळे यांनी थोडक्यात आपली प्र प्रतिक्रिया या टुर्नामेंटच्या प्रांगणामध्ये थोडक्यात ही करावा.
नाही ते नाही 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 देत देत नाही.
जी बोराटे ही त्यांनी थोडेसे आपली प्रतिक्रिया राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जे क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया ही करावी, दर्शवावी.
आम्ही गेली पंधरा वर्षापासून आदरणीय रामजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे क्रिकेटचं टुर्नामेंट घेत असतो आणि घेतोय. खरं तर त्याच्या मागचा उद्देश असतो की सर्व तरुण पिढीने युवा क्रीडामध्ये व्हावा, सशक्त व्हावा आणि सर्व युवकांचे प्रेरणास्थान असल्यामुळे आम्ही दरवर्षी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम घेत असतो. आणि आमच्या एवढ्या पंचायत समिती गणातून आणि पंचक्रोशीतून सर्वच तरुण या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेसाठी येतात. आम्ही त्यांचं अतिशय व्यवस्थित नियोजन करतो आणि सर्व त्याला हे सर्व खेळाडू चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात आणि चांगलं नियोजन होतं. त्याच्यामुळं आम्ही सर्व युवकांच्या वतीनं आदरणीय शिंदे सरांना दीर्घ आयुष्य आयुष्यासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी आणि त्यांच्या इथं पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
क्रिकेटपटू कुठले कुठले असतात आणि म्हणजे स्पर्धा कशी होती, म्हणजे त्याच्यात कसं काय जरा थोडंसं.
या की महाराज, महाराज या पुढे या.
I P एलच्या धर्तीवरच आम्ही संघ निवडून घेतो. जे कॅप्टन आहेत ते आपापले संघ विकत घेतात, ते ते त्या खेळाडूला बोली लावून खेळाडूला विकत घेतात आणि पंचक्रोशीतून आपल्या पंचक्रोशीतून आणि आपल्या पंचायत समिती गणातून हे सर्व खेळाडू आम्ही बोलावलेले असतात आणि त्यातून सगळे युवक घेऊन I P L सारखे संघ निवडतात, खेळाडू निवडतात आणि त्याचा निलाव करून घेतात.
आणि शेवट म्हणजे शेवट स्पर्धेचा कसा होतो आणि काय म्हणजे त्यातून काय शेवट काय
शेवट आम्ही अ, त्यांच्यासाठी सर्वांसाठी ट्रॉफी आणि बक्षिसं ठेवलेले आहेत. अ, कुणी सौजन्य दिलेलं असतं वेगवेगळे, पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, आणि सर्वांनी आम्ही अ, शिंदे साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापल्या सोयीच्छेनुसार वेगवेगळी बक्षिसं दिलेली आहेत. काही काहींनी रोख रकमेमध्ये दिलेले आहेत, काहींनी टी शर्ट दिलेले आहेत, कोणी ट्रॉफी बक्षीस दिलेले आहेत. आणि आ- यासाठी बाहेरून सुद्धा सांगोल्याचे एक अ, डाळिंबचे व्यापारी, त्यांनी सुद्धा ट्रॉफीचे बक्षीस साहेबांच्यावर प्रेम करून ठेवलेले आहेत. त्यांचंही मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
अशा प्रकारे कर्जत जामखेडमध्ये अ, महाराष्ट्र राज्याचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बहुसंख्य असे कार्यक्रम आयोजित केले जातात. को- महा- शाळेमध्ये स म- लहान मुलांना साहित्य वाटप असतील, अजून सांस्कृतिक कार्यक्रम असतील, जलालपूर गणामध्ये आणि जलालपूर अ, गटामध्ये अशाच प्रकारे अम, क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. न्यू महाराष्ट्र न्यूज, कर्जत.